नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. नवरात्रीमध्ये दिग्रसच्या संपूर्ण भाविकांचे पावले वळतात ते शहराच्या दक्षिण भागात असलेल्या भवानी मातेच्या मंदिराकडे. चांदीच्या गर्भगृहामध्ये स्थापित असलेल्या भवानी मातेचं नवरात्रीमध्ये अत्यंत लोभस रूप सर्वांना आकर्षित करतं. आदिशक्ती भवानी मातेच्या दर्शनाकरता नियमितपणे संपूर्ण नऊ दिवसपर्यंत भाविकाच्या रांगा लागलेल्या असतात. प्रामुख्याने सकाळची सहा वाजताची जी आरती आहे ती अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये आपण या ठिकाणी अनुभवू शकता. निसर्गाच्या कुशीत वसलेलं आणि मंगलमय वातावरणाचं हे दुहेरी योग या ठिकाणी आपल्याला अनुभवास मिळेल. या ठिकाणी आल्यानंतर एक एक आगळा वेगळा अनुभव घेऊन सर्व भाविक परत जात असतात. येथील शिस्तबद्धपणा आणि स्वच्छता, शुद्ध वायू याचा आगळा वेगळा संगम या ठिकाणी पाहायला मिळतो. अशा वातावरणामध्ये आदिशक्तीचं केलेला जागर शरीरामध्ये एक नवचैतन्य निर्माण करून देतो. यावर्षीचा उत्सव देखील अत्यंत मंगलमय वातावरणामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे.
शहर व तालुक्यातील सर्व भाविक भक्तांना विनंती, दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस ला संस्थांच्या वतीने महापंक्तीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा व तसेच अन्नधान्य मंदिरामध्ये घेणे सुरू आहे. धन्यवाद.
या ठिकाणी मिळणारी चहा घरी परतताना एक नवचैतन्य निर्माण करून देते. याकरिता मात्र भवानी मातेची सकाळची आरती अनुभवणे मात्र तेवढेच गरजेचे आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.